नोकरीचा दुरुपयोग करून दारू पिऊन सरकारी गाड्या चालवत अपघात केल्याप्रकरणी मनमाड येथील आरपीएफ इन्स्पेक्टर यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची घटना मनमाड शहरात घडली आहे. दारू पिऊन बेजबाबदारपणे गाडी चालवत अपघात केल्यानंतर समोरच्या व्यक्तीला आपल्या पदाचा गैरवापर करत शिवीगाळ व धमकावल्याप्रकरणी तसेच महिलांना देखील अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याप्रकरणी संबंधित इन्स्पेक्टरवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, आयसीयू डीपी भागात राहणारे अमोल दंडगव्हाळे त्यांच्या घरासमोर मोटरसायकल क्रमांक MH 41 ES 3245 वर आपल्या 7 वर्षाच्या मुलीसोबत बसलेले होते. या ठिकाणी मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकावरील आरपीएफ इन्स्पेक्टर संदीप कुमार सुदेश सिंग देसवाल हे सरकारी गाडी क्रमांक MH 41 AS 7861 यांनी मागून येऊन गाडीला धडक दिली. या धडकेत गाडी पडली, यातून ती मुलीलाही वाचवले. देसवाल यांनी गाडीची काच खाली करून उलट मलाच शिवीगाळ करायला सुरुवात केली. हा सर्व प्रकार घरातील लोकांनी ऐकल्यानंतर ते बाहेर आले. देशवाल यांनी त्यांना देखील शिव्या करण्यास सुरुवात केली. घरातील महिलांना देखील त्यांनी यावेळी शिवीगाळ केली. यानंतर स्थानिक नागरिकांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी तुम्हाला माहिती नाही तुम्ही कोण आहे, माझी पोस्ट काय आहे, मी इथेच कपडे काढून तुम्हाला मारझोड करत घेऊन जाईल असे उत्तर त्यांनी दिले. यानंतर दंडगावळे यांनी मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली व इन्स्पेक्टर संदीप देशवाल यांच्या विरोधात दारू पिऊन सरकारी गाडी बेजबाबदारीपणे चालविण्याबद्दल तसेच घरातील महिला व लहान मुलींना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याप्रकरणी विविध कलमान्वये फिर्याद दिली आहे. मनमाड शहर पोलिसांनी सुरुवातीला नेहमीप्रमाणे टाळाटाळ केली, मात्र घटनेची सत्यता व गांभीर्य बघून त्यांनी उशिरा आरपीएफ इन्स्पेक्टर संदीप देशवाल यांच्या विरोधात गुन्हा नोंदवून घेतला व पुढील तपास पोलीस करीत आहेत. Lokshastra News साठी मनमाड प्रतिनिधी अनिल धामणे.